नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
फुके यांनी असं वादग्रस्त विधान केलंय की शिवसेनेचा बाप मीच आहे.
एक गोष्ट अशी आहे की एखाद्या कोणीतरी केलेल्या विधानाला ते पक्षाचं विधान म्हणून बघता कामा नये. ते माझे मित्रच आहेत, परंतु अशी विधानं करण्यापासून सर्वांनी संयम राखला पाहिजे. शेवटी युतीचं शासन आहे, लोकांच्या खूप अपेक्षा आपल्या सरकारकडून आहेत, खूप मोठ्या बहुमताने आपल्या सरकारला निवडून दिलेलं आहे. त्याच्यामुळे लोकांची जास्तीत जास्त सेवा कशी होईल आपल्या सरकारच्या माध्यमातून याच्यावर आपण भर दिलं पाहिजे. शासनाचे कार्यक्रम आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजेत आणि त्याच्याबद्दल योग्य ती प्रसिद्धीसुद्धा जास्त करून शासन जे चांगलं काम करतं आहे त्याची केली पाहिजे असं मला वाटतं.
काही अ, कोल्हापूरमधली हत- माधुरी हत्ती जी आहे ती वनतारामध्ये नेल्यानंतर कोल्हापूरवासियांच्या भावना उद्रेक झालेला पाहायला मिळतो. त्या संदर्भात शासन स्तरावर काही माहिती आहे?
नाही, कसं आहे की हा शासनाचा निर्णय असतो की जे वन्य प्राणी असतात त्यांना आपल्याला आता पूर्वी कसं होतं की प्रत्येक ठिकाणी वन्य प्राणी हे मंदिराला दिले जायचे, त्याच्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी ते त्यांचं लोकं पालनसुद्धा करायचे, पण आता ते शक्य होत नाही. त्याच्यासाठी जे गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहेत त्या ठिकाणी त्यांना न्यायला लागतात. पण इथं लोकांच्या भावनेचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे लोकांच्या भावनेचा शासनाने विचार करावा असं मला वाटतं. मी हा विषय, कारण मी कोल्हापूरचा सुद्धा पालकमंत्री होतो, तिथल्या नागरिकांच्या भावना मी निश्चितपणे वनमंत्र्यांच्या कानावर घालेन.
त्याच अनुषंगाने भाई आपलेच अ, मतदारसंघात दोडामार्गमध्ये गेले वीस वर्षापासून हत्ती आहे.
भाई दोडामार्ग
पालकमंत्री नितेश राणेंनी असं म्हटलं होतं की वनताराशी संपर्क साधून हे हत्ती जे आहेत ते वनताराला नेले जातात.
ते ह्याच्यामध्ये दोन प्रस्ताव आहेत. एक जे माझं वनमंत्र्यांशी चर्चा झाली त्याप्रमाणे तिलारीच्या बॅकवॉटर्सच्या मागच्या भागामध्ये कंपाऊंड करून त्याच्यामध्ये या हत्तींचं संवर्धन करणं हा एक पर्याय आहे. किंवा त्यांनी जर वनताराच्या संदर्भात जर काय बोलणं केलेलं असेल पालकमंत्र्यांनी तर त्यांच्याशी बोलून मग त्याची योग्य ती माहिती मी आपल्याला देऊ शकेन.
भाई, राज ठाकरेंची आज सभा होते आहे, महायुतीची घोषणा करतील असं अं, बोललं जातंय, काय सांगाल?
एक गोष्ट आहे की त्यांनी काय करावं हा शेवटी त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असतो आणि त्याच्यामुळे त्यांनी काय निर्णय घ्यावा तो ते घेऊ शकतील, परंतु त्याच्याचबरोबर त्यांना कशा तऱ्हेची वागणूक ह्यापूर्वी मिळालेली आहे ती सगळ्या जनतेने बघितलेली आहे. त्याच्यामुळे आज केवळ आपले स्वतःची गरज म्हणून त्यांच्याकडे बघणं अयोग्य ठरेल असं मला वाटतं.
भाई अ,
ते एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांना नेहमीच आमच्या शुभेच्छा असतात.
अ, भाई मुलींवर हात उचलणाऱ्यांचे हात पाय तोडून पोलिसांना द्या असे अमित ठाकरे म्हणतात.
एक गोष्ट अशी आहे की बघा, कुठलीही महिलांच्या संदर्भात चुकीची बाब घडता कामा नये, याच्यामध्ये दुमत कोणाचंच नाही. परंतु एक काम करायची पद्धत असते. आपण अतिशय कडक असे कायदे केलेले आहेत, पोलिसांच्या ताब्यात देणं योग्य आहे, परंतु स्वतः कायदा हातात घेणं हे फारसं योग्य ठरणार नाही, कारण अतिशय कडक कायदे हे मुलींवर होणाऱ्या अत्याचारांच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने तयार केलेले आहेत.
सर, सिंधुदुर्गामध्ये महायुतीमध्ये कुठेतरी मिठाचा खडा पडलेला पाहायला मिळतोय. भाजप शिवसेनेमध्ये दावे प्रतिदावे होतात. भाजपने तक्रार केली आहे मुख्यमंत्र्यांकडे, यावरती काय बोल?
एक गोष्ट अशी आहे की माझी नेहमीच अशी भूमिका राहिलेली आहे की युतीमधले पक्षांनी आपापसामध्ये प्रवेश देऊ नयेत. असे प्रवेश दिले तर युतीमधलं वातावरण खराब होतं, त्याच्यामुळे शक्यतो असे प्रवेश मी सगळेच थांबवलेले आहेत. परंतु एकामेकाच्या विरुद्ध विधानंसुद्धा पेपरमध्ये येता कामा नये. कुठेतरी संयम बाळगण्याची गरज आहे आणि तो संयम सर्वांनीच बाळगावा. युती म्हणून युतीचा धर्म सर्वांनी पाळावा अशी सर्वांनाच विनंती आहे.
काही भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी एक मिनिट, काही भाजपच्या जिल्हाध्यक्षांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करणं तुम्हाला योग्य वाटतं का अ, शिवसेनेचे नेते म्हणून?
संभाव्य ज्या निवडणुका आहेत,
एक गोष्ट अशी आहे बघा, मुख्यमंत्री हे शेवटी सर्वांचेच नेते आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्यापर्यंत एखादी गोष्ट नेणं काय फारसं चुकीचं आहे असं नाही. वस्तुस्थिती मी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना सांगेन की अशा तऱ्हेचे प्रवेश आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये होऊ दिलेले नाही आहेत आणि शक्यतो आमची हीच भूमिका राहिलेली आहे की युतीने एकत्र लढवावं, युतीने एकत्र काम करावं आणि लोकांना न्याय द्यावा.
अ,
आणि तीच भूमिका आम्हाला मुख्यमंत्रीसुद्धा सांगतात, उपमुख्यमंत्रीसुद्धा सांगतात आणि त्याच्यामुळे त्याच भूमिकेचं आम्ही पालन करू.
भाई, अ, जे दोन्ही जिल्हाध्यक्ष आहेत, म्हणजे तुमचे जिल्हा प्रमुख असतील किंवा भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत, दोघांकडूनही संभाव्य निवडणुका ज्या आहेत त्या स्वबळावर लढण्याचा नारा देण्यात येतोय. काय तो आपली प्रतिक्रिया असेल?
बघा, शेवटी हे निर्णय हे वरिष्ठांकडून होत असतात. युतीवर सर्व निवडणुका लढवण्याचा निर्णय झालेला आहे, आम्हालाही तसंच सांगण्यात आलेलं आहे. खालच्या स्तरावर वातावरण चांगलं राहिलं पाहिजे या दृष्टीने एकत्र काम करावं असेच मी सर्वांना सल्ला देईन.
काही अ, देशभरात शिवसेना वाढवण्यासाठी शिवसेनेतील ज्येष्ठ म- नेत्यांवर मोठी जबाबदारी आहे. त्यामध्ये आनंदराव अडसूळ आहेत, गजानन कीर्तिकर आहेत, नीलम गोऱ्हे आहेत, रामदास कदम अशा नेत्यांना जबाबदारी दिली आहे. काय सांगाल त्यामध्ये?
हे सर्व ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या अनुभवाचा फायदा निश्चितपणे पक्षाला होईल याची मला खात्री आहे.
ओके भाई.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.